श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी शक्तीचा प्रकाश तुमच्या घरातही पडावा असे तुम्हाला वाटत असताना श्री स्वामी समर्थ म्हणायला विसरू नका. श्री स्वामी समर्थांचा जप करताना मनोभावे प्रार्थना करत राहा. देव प्रार्थना ऐकतात. सर्व काही मनाप्रमाणे घडू लागते. आजचा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र आहे. तुमच्यासाठी दैवी ऊर्जेने संदेश पाठवला आहे. शेवटपर्यंत याचा स्वीकार करा. काहीही करून शेवटपर्यंत ऐकल्यास तुमची ऊर्जा वाढू लागेल. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्न संपून जाईल आणि तुम्हाला योग्य मार्ग मिळू लागेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला कशाचीही उणीव भासणार नाही. तुझ्या आयुष्यात मी ते सर्व काही तुला प्रदान करतो ज्यासाठी तू ते प्रयत्न करत आहेस. तू जिथे जे काही पाहशील ते मिळण्याची तुला आशा आहे, ते सर्व काही मिळेल. इच्छा ठेव आणि त्यासाठी प्रयत्न करत राहा. प्रयत्नांनी तुम्ही ते प्राप्त कराल जे तुमची इच्छा आहे. मी तुमची संकटे, तुमचे सर्व काही त्रास संपवण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या संसाराचा रहाट गाडगा चालतच राहणार आहे. कित्येक गोष्टी तुझ्या मनाच्या विरोधात तुला वाटत असताना माझे आशीर्वाद आणि चमत्कार देखील तुला प्राप्त होतील. तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्णही केल्या जातील. पण देवांना विसरू नकोस, कारण देव तुझे सर्व काही कल्याण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात पाठवत आहेत. सकाळपासून ते रात्रीपर्यंत तुमच्या मनात अनेक अनेक विचार येतात. त्यातून काही चांगले असतात तर काही वाईट, काही शुभ असतात तर काही अशुभ, काही अशा गोष्टींनी नकारात्मकतेने भरलेले असतात तर काही शुभ गोष्टींनी भरलेले असतात. पण मी तुला त्या मार्गावर नेण्यासाठी आलो आहे जिथे तुझ्यासाठी शुभ मार्ग आहे, आध्यात्मिक मार्ग आहे, नामस्मरण आहे. जर तू या देवांच्या मार्गावर चालायला तयार असशील तर आत्ताच होय म्हण. तू संसारात आहे, तुला इच्छा अपेक्षा आहेत, हे काही चुकीचे नाही. तर तू जे काही मागतोस तेही चुकीचे नाही. तुला ज्या कमतरता भासतात त्यासाठी तू प्रार्थना कर, विनंती कर, कारण आशीर्वाद देवाकडूनच येत आहे. स्वर्गातून तुमच्यासाठी खूप काही येणार आहे, त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव, संघर्ष संपण्याच्या स्थितीत पोहोचवल्या जात आहे. एक वेळा विचार करा की मागे तुम्ही काय ठेवले आहे आणि पुढे तुम्हाला काय स्वीकार करायचे आहे. तेव्हा तुम्ही पाहाल की तुमची प्रगती किती मार्गांनी होत आहे. तुझ्या संसाराची जी काही जबाबदारी तुझ्यावर आहे ती तुला पेलवण्यासाठी तुझा देवच शक्ती तुला प्रदान करतो आणि तुला अशा ठिकाणी नेतो जिथे तुझ्यासाठी उत्साह असेल, आनंद असेल, प्रगतीचे मार्ग असतील. बाळा, घाबरणे तुझ्यासाठी नाही, तर तुझ्यासाठी त्या सर्व काही शक्तीने उभे राहणे आवश्यक आहे. तुला खूप काही कार्य करायचे आहेत. तू जे काही विचार मनात घेतले आहे ते तुला पूर्ण करायचे आहे. त्यासाठी तुला माझी निरंतर साथ आहे. बाळा, काहीही करून हार मानू नको. पुढे चालत राहा, कारण माझे आशीर्वाद तुला मिळणार आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र आहे. तुझ्याकडे येणारी ऊर्जा ही सात्विक लहरींद्वारे पोहोचवल्या जात आहे. तुमच्या मनातील भीती, भय काढून टाकण्यासाठी तुमचा देव तुमच्यापर्यंत आला आहे. मनातील सर्व काही इच्छा देवाला प्रगट करा आणि ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जाते. अद्भुत क्षण येतील आणि तुम्ही ते स्वीकार कराल जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही ज्या मार्गावर वाटचाल करत आहात तिथे पोहोचत असताना तुमच्या मार्गात देव तुम्हाला आध्यात्मिक शक्ती प्रदान करतो, जी तुमच्यासाठी दिव्य आहे, अलौकिक आहे आणि तुम्हाला शुभ ऊर्जा प्रदान करणारी आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा खूप आहेत हे मला माहीत असताना मी तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणू शकतो. तुम्ही फक्त विश्वासाने त्यावर विश्वास ठेवा की जे काही तुमच्या मार्गात येत आहे ते तुमचेच आहे. तुम्ही जर अध्यात्मात पुढे जात आहात तर त्यासोबत तुम्ही तुमच्या संसारिक गोष्टींनाही पूर्ण करत राहा. जेव्हा कोणी अध्यात्मासोबत परमार्थ करतो तेव्हा तो अधिक मला प्रिय आहे. तुमच्या वेदनेचा अंत करण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. जर तुम्हाला कुठे मनात वेदना आहेत, दुःख आहे, तुमचा कोणी अपमान केला आहे, तुमच्या शारीरिक व्याधी वाढल्या आहेत, तर हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठी आहे. एकाग्र मनाने हा शेवटपर्यंत ऐकत राहा. हा ऐकत राहिल्यास तुमच्या मनातील वेदना, दुःख ताणतणाव कमी होऊन तुम्हाला माझी सात्विक ऊर्जा प्राप्त होईल. तुमचे जीवन तुम्हाला सुखी मार्गावर नेता येईल. मी तुमच्यासाठी अनेक आनंद पाठवतो आणि तुम्हाला अधिक ऊर्जावान बनवतो. जर तुम्ही या क्षणाला देखील प्रार्थना करत आहात तर मी ती प्रार्थना स्वीकार करतो. तुझी आध्यात्मिक प्रार्थना मी स्वीकार करतो आणि तुझ्या दिशेने ते चमत्कार, ते आशीर्वाद आणि तुझे जीवन परिवर्तन करणारे सर्व काही चमत्कार मी तुझ्या दिशेने पाठवतो. पण ते सर्व काही घडत असताना तू नामाचा सहारा घे. तुझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी नाम घेत राहा, कारण नामातच तुझे कल्याण आहे. नामातच तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील. देव तुला म्हणतो आहे की ज्या क्षणाला तू नामस्मरण करतो त्यामुळे मी तुझ्या आजूबाजूला आहे. तुझ्या जीवनातील सर्व काही कल्पना, इच्छा पूर्ण होतील आणि तू आशीर्वादाने परिपूर्ण होशील. आम्हाला आमच्या भक्तांकडून काहीही अपेक्षा नाही, फक्त त्यांनी नामस्मरण करावे, चांगल्या मार्गावर चलावे, हीच आम्ही त्याकडून अपेक्षा ठेवत असतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या अपेक्षा तुझ्याकडून कमी आहेत, तशाच तूही तुझ्या आयुष्यात तुझ्या अपेक्षा कमी ठेव. इतरांकडून अपेक्षा करताना कधीकधी अपेक्षा भंग पावतो, त्यामुळे तुझे मन निराश होते आणि तू मग प्रत्येक कामात आळस करू लागतोस, कंटाळा करू लागतोस. म्हणूनच आजचा हा संदेश ऐकून घे, मग तुला कंटाळा येणार नाही. तुझ्या कार्यात तुझी प्रगती निश्चित होईल. बाळा, मला माहीत आहे काही गोष्टी तुम्ही इच्छिता पण त्या योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येत नाहीत, तेव्हा तुम्ही खूप काही राग करता, द्वेष करू लागता. पण मी तुम्हाला हे सर्व सांगू इच्छितो, कारण मी तुमचा देव आहे. तुम्ही योग्य मार्गावर चलावे, योग्य ती प्रगती करत राहावी आणि योग्य ते तुमच्या हाती यावे अशी माझी इच्छा आहे, कारण मी तुमचा देव आहे. मीच तुमचा कर्ता करविता आहे आणि तुम्ही योग्य मार्गावर ती योग्य प्रगती करावी आणि योग्य ते आशीर्वाद प्राप्त करावे यासाठी तुम्ही जे काही कर्म करावे ते योग्य दिशेने पावले उचलून टाकावी आणि ते योग्य प्राप्त करावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि एखादा चांगला विचार करता तेव्हा ते लवकरात लवकर कृतीत उतरवा, कारण ते तुमच्यासाठीच आलेले दैवी संकेत आहेत. जेव्हा तुमच्या दिशेने काहीतरी येते तेव्हा ते स्वीकार करा, कारण ती एक दैवी योजना आहे. ती तुमच्यासाठीच आली आहे, पाठवण्यात आली आहे.
देव म्हणतात, माझ्या बाळा, माझ्यावर अटूट विश्वास ठेव. सर्व काही संघर्ष संपू लागतील. तुमची झोळी सुखाने आनंदाने भरून जाईल, इतके आशीर्वाद देईल. जर तुम्ही इच्छा ठेवत आहात तर आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील आणि तुम्ही ते प्राप्त कराल जे तुम्हाला हवे आहे. कधीकधी जग तुमच्याकडून खूप काही अपेक्षा ठेवतं. तुम्ही हे केलं पाहिजे, तुम्ही ते केलं पाहिजे, पण खरोखर जे तुम्ही करत आहात ते तुमच्या उपयोगाचे आहे का, ते तुमच्या कामी येईल का, याचा विचार तुम्ही करत असता. तुमच्याकडून खूप काही लोक अपेक्षा करतात, पण खरोखर ते तुमच्या कामी येतात का, ते तुम्हाला मदत करतात का, जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा ते सहाय्य तुम्हाला करतात का, याचा विचार करा. जेव्हा तुम्ही हा विचार कराल तेव्हा तुमच्यासमोर एक उत्तर असेल, तेच खरे उत्तर आहे. तुमच्या मनातूनच तुमच्या प्रश्नाचे उत्तरही तुम्हाला मिळणार आहे. देव म्हणतात, कित्येक वेळा तुम्हाला काही लोक फसवणूक करतात. कित्येक ठिकाणी, नुसतं पैशाच्याच ठिकाणी नाही तर काही वचने देऊन तुम्हाला ते देत नाहीत. मला माहीत आहे त्याही वेळेस तुम्ही खूप काही मनाने अशांत असता, खूप मन तुमचं अशांत होऊन जातं. पण ज्या गोष्टींची तुम्हाला आशा आहे ते मिळाले नाही तर देव तुम्हाला त्याहीपेक्षा खूप मोठे आशीर्वाद देऊ इच्छितो हे मानून चला आणि तुमचे आशीर्वाद वाढीव स्वरूपाचे तुमच्या मार्गात येत आहे हे जाणून घ्या. लोक तुम्हाला दगा देऊ शकतात, तुमचे नाते तुम्हाला फटकारू शकते, पण देव नाही. देव तुम्हाला स्थिर करतो, देव तुम्हाला ऊर्जा देतो, देव तुम्हाला त्याचा प्रकाश देतो आणि देव तुम्हाला आनंदित ठेवतो. हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तुम्ही तत्पर आहात तर तुमच्या मार्गात येणारे आशीर्वाद हे तुमचेच असतील. तुमच्या मार्गात मोठी संधी येत आहे, त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. विनाकारण काहीही घडत नाही. कधीकधी अनपेक्षित यश तुमच्या मार्गात येऊ लागते तेव्हा समजून जा की देव तुमच्यावर प्रसन्न आहे, देवाने तुम्हाला आशीर्वादित केले आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला दिवस आहे. तुम्ही काही इच्छा कराल आणि ती तात्काळ पूर्ण होईल, कारण देव प्रसन्न आहेत. देवाने तुमच्यासाठी ते ठेवले आहे ज्याची कधी तुम्ही इच्छा देखील केली नाही. देव तुमच्या मनातील आणि तुमच्या विचारातील ते सर्व जाणतो आणि तुम्हाला आशीर्वादित करतो. जर तुम्ही काही अशा गोष्टींनी खूप त्रासले आहात, काही नाते असो, काही काम असो किंवा काही गोष्टी असो ज्यामुळे तुम्हाला वारंवार कंटाळा येत आहे किंवा त्या लोकांनी तुम्हाला खूप त्रासून टाकले आहे, तर देव तुमच्या जवळून आता त्या काही गोष्टी काढून दूर करत आहे. त्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय देवा, मी तयार आहे असे टाईप करा.
कित्येकदा तुमच्या मनाच्या विरोधात काही लोक तुमच्या जवळ असतात, काही त्रासही देतात, काही बोलणेही बोलतात, पण तुम्हाला विनाकारण त्या गोष्टी सहन कराव्या लागू शकतात. म्हणूनच त्या सर्व काही गोष्टीतून निघण्यासाठी मनाची तयारी ठेवा, प्रयत्न करा, कारण प्रयत्न देव सफल करतात. तुमचे विचार जसे आहेत त्याचप्रमाणे काही कृती करा, कारण कृती सफल केल्या जाते, उत्तर मिळते आणि आशीर्वादही मिळतात. तुम्ही आर्थिक समस्यातून जात असाल तर लवकरच देव तुमची आर्थिक समस्या संपवून तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो. तुमच्यासाठी आर्थिक मार्ग असे तयार करतो ज्यावर तुम्ही फक्त चालायचे, ते कर्म करायचे आणि तुमच्या जीवनात सुखद अनुभव तुम्ही प्राप्त कराल. तुमच्या विषयांना धरून देव तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो. मग त्या विषयांसाठी तुम्ही तयार आहात? होय म्हणून उत्तर लिहा आणि तुम्ही आर्थिक संपन्नतेने पूर्ण व्हाल. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुखाचा आशीर्वाद मिळो. श्री गणेशांकडून तुमच्या कार्यात प्रगती हो, विपुलता येो आणि समृद्धी हो, हीच आजच्या दिवशी प्रार्थना. आजची चतुर्थी सर्वांनी सुखाची, आनंदाची जावो, हीच स्वामी माऊलीचरणी, श्री गणेशाचरणी प्रार्थना. मंगलमूर्ती मोरया लिहायला विसरू नका. तुमचा उत्साह वाढेल, आनंद वाढेल, तुमच्या कार्यातले विघ्न दूर होतील आणि तुम्ही देवाची कृपा प्राप्त कराल. इच्छित साधेल. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.